प्रकाशन समारंभ स्वरचंद्रिका एक सांगीतिक प्रवास. अध्यक्ष भावगंधर्व पद्मश्री पंडित हृदयनाथ मंगेशकर. प्रमुख पाहुणे पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ. श्री सुरेश प्रभू, माजी केंद्रीय रेल्वे मंत्री. आपले विनीत डॉक्टर संगीता गोडबोले, आश्लेषा महाजन, सुकन्या जोशी, कांतीलाल कडू, डॉक्टर मेधा मेहेंदळे, गौरी कुलकर्णी आणि प्रकाशक घनश्याम पाटील. स्थळ स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक, स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह दोनशे बावन्न, चौथा मजला, वीर सावरकर मार्ग, शिवाजी पार्क, दादर, मुंबई, पिनकोड चार शून्य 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 अठ्ठावीस. दिनांक व वेळ रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस, सकाळी दहा ते एक. संगीतमय प्रकट मुलाखत. मुलाखतकार डॉक्टर संगीता गोडबोले. सूत्रसंचालन सुकन्या जोशी. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.